नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना. आज एक कळकळीचं आणि आंदोलनाच्या अगोदरच्या दिवसाचं, उद्याच्या आंदोलनासाठीचं आव्हान करण्यासाठी मी आज इथं आहे तुमच्यासमोर. आत्तापर्यंत अनेक लोकांनी प्रयत्न केले. सगळ्यांचं म्हणणं आहे की शेतकरी एकत्र येत नाही आणि तो एकत्र येत नाही त्याच्यातच त्याच्या सगळ्या दुःखाचं मूळ आहे, त्याच्या सगळ्या प्रश्नांचं मूळ आहे. म्हणजे एखादं देशात ॲनिमल क्रुएल्टी कायदा आहे, म्हणजे जर प्राण्यांवरती क्रूरता झाली तर त्याच्यासाठीचा कायदा आहे. म्हणजे तुम्ही बेवारस तुमचं जनावर सोडलं तर ते बेवारस सोडलं म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तसा एखादा ह्युमन क्रुएल्टी कायदा तयार केला तर त्याचा सगळ्यात पहिला मोठा फायदा त्या शेतकऱ्यांना होईल आणि सरकार आणि सगळ्या यंत्रणेच्या विरोधात गुन्हे नोंदवावे लागतील आपल्याला, प्रशासनाच्या सगळ्या लोकांच्या विरोधात. शेतकऱ्याच्या विरोधातली जी क्रूरता आहे, म्हणजे पहाटे उठल्यापासनं तर रात्री झोपेपर्यंत मरमर मारायचं, पाठीचा मणका मोडेपर्यंत राबायचं आणि तरीही किमान जगण्यापुरतं काही नाही. म्हणजे जे आपण म्हणतो ना आपल्या शेतकऱ्याच्या पोरांचे लग्न जमत नाहीत, का जमत नाहीत? कारण की आर्थिक स्थितीच ती नाही राहिली की पोरीला वाटेल की हां चला आपण शेतकरी नवरा करावा. म्हणजे आता हे मी नव्यानं सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. फक्त मला हेच सांगायचं आहे की आपली जी आज हालाकीची वाईट अत्यंत परिस्थिती आहे, जो किती मिरवत असेल एखादी मोठी चारचाकी गाडी घेऊन तर त्याच्या बुडाखाली किती अंधार हे त्याला माहिती आहे, किती कर्जाचे डोंगर सगळ्यांवरती झालेले आहेत. आणि हे सगळ्या परिस्थितीत आजही जरी आपण मरणाच्या दारात असतानाही आपल्याला जर जाग आली नाही, शुद्धीवर आलो नाही आणि एकत्र आलो नाही तर आपल्याला कोणीच वाचू शकत नाही. अगदी वरून देव आला तरी वाचू शकत नाही, कारण की देरे हरिपालंगावरी होत नसतं, आपल्याला स्वतःलाच प्रयत्न करावे लागणार आहेत. आपलं धर्मही तेच सांगत आला आहे नेहमी की कर्म महत्त्वाचं आहे. आपण जे काही कर्म करू तर त्याच्यावर ठरेल की आपल्याला फळ काय मिळणार आहे. हे बघा, आजपर्यंत शेतकरी ज्या काही दुःखात आहे, ज्या अडचणीत आहे, त्या सगळ्याचं मूळ तो एक येत नाही याच्यात आहे. म्हणजे माझी आई विडी कामगार होती, विडी कामगारांची संख्या तरी किती, पण ते संघटित होते बिचारे, त्यांना पेन्शन मिळते काही का होईना पोटापाण्याला दोन पैसे. शेतकरी राबराब कष्ट करतो, देशातली सगळ्यात जास्त संख्या शेतकऱ्यांची आहे, तरीही आज शेतकरी प्रचंड हलाखीचं आयुष्य जगतोय. जे बाहेर फार उड्या मारतायत, दाखवतायत का आमच्याकडे फार काही आहे, त्यांच्या बुडाखाली किती अंधार हे साऱ्या जगाला माहिती आहेत. कर्जाचे डोंगर आहेत, सरकारचं सगळी धोरणं, कायदे सगळे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. या सगळ्या धोरणांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आपण आत्ता जर एकत्र आलो नाही तर मला वाटत नाही परत कधी एकत्र येऊ शकू. आत्तापर्यंत अनेक लोक आले, त्यांनी प्रयत्न केले, गेलेत, थकलेत. आज आम्ही तरुण मंडळी आहोत, काही प्रयत्न करतोय की नाही आपल्या शेतकरी बांधवांनी एकत्र आलं पाहिजे. जर आजही आपण एकत्र आलो नाही तर कदाचित आम्ही थकून जाऊ आणि असं संपून जाऊ आपण शेतकरी. म्हणजे अंबानीच्या वनतारामध्ये त्या हत्तींबरोबर शेतकरी ठेवावा लागेल की बघा हे असा शेतकरी होता कोणीतरी पूर्वी शेती करणारा.
त्यामुळं मी नम्र आवाहन करतो सगळ्यांना कळकळीचं की आपण सगळ्यांनी उद्या म्हणजेच 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता संगमनेर प्रांत कार्यालयावरती जमायचं आहे. मोठ्या संख्येनं जमायचं आहे. आपल्यासोबत येताना आपल्या घरादारातली माणसं, भावंड, महिला सगळ्यांना घेऊन यायचं आहे. आत्ता जर आलो नाही तर कदाचित परत कधीच येऊ शकणार नाही. आपल्या अस्तित्वाच्या लढाईसाठी सर्वांनी मोठ्या ताकदीने यायचं आहे. एकत्र येऊयात, लढूयात, अन्यायाला वाचा फोडूयात, जिंकूयात. धन्यवाद.